स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. गुढीपाडव्याच्या दिवशी मुंबई कर्जत रेल्वे मार्गिकेवरील असलेले नेरळपाडा गेट हे टेम्पोच्या धडकेत तुटलं आहे. तर टेम्पो चालक हा वाहन घेऊन घटनास्थळाहून फरार झालाय. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्यानं नेहमीप्रमाणे येथे वाहतूक कोंडी झाल्यानं पर्यायी मार्गानं वाहन सेवा वळवण्यात आली होती. दरम्यान 15 दिवसात ही दुसरी घटना असून नेरळकरांची व्यथा रोज मरे रोज रडे अशी झाली आहे. त्यामुळे येथे वाहनांसाठी ओव्हरब्रिज पूल बांधण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मुंबई मध्य रेल्वेच्या नेरळ रेल्वे स्थानकाच्या पुढे गेट नंबर 27 हे फाटक नेरळ कळंब या राज्यमार्गात आहे. हे फाटक नेरळ पूर्व आणि पश्चिम भाग जोडणारे महत्त्वाचे फाटक असून राज्यमार्ग असल्यानं मोठ्या प्रमाणात येथे वाहनांची वर्दळ सुरू असते. तर परिसरातील 60 गाववाड्यांना नेरळ बाजारपेठेत जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी यावं लागतं. रविवार दिनांक 30 मार्च वीकेंड, तर दुसऱ्या बाजूला गुढीपाडवा सण असल्यानं येथे वाहनांची मोठी वर्दळ सुरू होती. मात्र सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास नेरळ पूर्व बाजूकडून येणाऱ्या पिकअप टेम्पो हा नेरळ बाजारपेठेच्या दिशेनं येत असताना टेम्पो चालकानं कर्जत बाजूला जाणारं रेल्वे गेट ओलांडून मुंबई बाजूस जाणाऱ्या रेल्वे लोखंडी गेटला धडक दिली. या धडकेत येथील लोखंडी गेट तुटल्यानं वाहन चालकानं येथून काढता पाय घेत पळून जाण्यात तो यशस्वी ठरला. यावेळी येथे मोठ्या प्रमाणात वाहनं अडकून पडली. दोन्ही रेल्वे मार्गिकेवर धावणाऱ्या रेल्वे ट्रेन सुरळीत सुरू होत्या. गेट दुरुस्तीसाठी येथील वाहनांची वाहतूक नेरळ दामत पेशवाई मार्गे वळवण्यात आली. एक तास या मार्गावरील गेट दुरुस्तीसाठी वेळ लागला होता. एकीकडे गुढीपाडवा असल्यानं येथे सर्वसामान्य प्रवाशी नागरिकांचे चांगलेच हाल झाले होते. रेल्वे विभागाकडून अज्ञात टेम्पो चालकाचा शोध सुरू असून त्यावर गुन्हा नोंदवण्यात आल्याचं रेल्वे विभागाकडून सांगण्यात आलंय. नेरळ पूर्व दिशेला जोडणाऱ्या वाहनांसाठी ओव्हरब्रिज पूल बांधण्यात यावा म्हणून गेले कित्येक वर्ष मागणी जोर धरू लागली आहे. राज्यमार्गात हे रेल्वे गेट असल्यानं कायम ट्रेन येण्याच्या वेळेत येथे वाहतूक रोखली जाते. परिणामी येथे वाहतूक कोंडी होऊन सर्वसामान्य जनतेला मनस्ताप भोगावा लागतो. त्यामुळे रेल्वे मार्गिकेवर वाहनांच्या वाहतुकीसाठी पूल बांधण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.